MANGAON तालुक्यातील होडगाव, होडगाव कोंड, जांभूळवाडी, निजामपूर, इंदापूर, खरवली, मोरबा, साई, गोरेगाव, लोणेरे या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात हजारो ब्रास मातीचं उत्खनन सुरू आहे आणि शासनाची लाखो कोटी रुपयांची रॉयल्टी न भरता राजरोसपणे महसूल खात्याचे नियम धाब्यावरती बसवून माती माफिया ह्या परिसरामध्ये धुमाकूळ घालतायत. शुक्रवारी रात्री, शनिवारी, रविवारी हे माती भूमाफिया रात्रीचा दिवस करून डोंगर खोदतात आणि हजारो ब्रास माती उत्खनन करतायत आणि खाजगी जागेच्या तसंच मुंबई गोवा हायवेच्या भरावाला लाखो कोटी रुपयाला विकतायत. काही माती माफिया तर तलाठी, मंडळ अधिकारी ह्यांच्याकडे माती उत्खननाची प्रकरणं न देता परस्पर ऑनलाईन आणि 300-500 ब्रास माती उत्खननाची रॉयल्टी भरून एका गावातील एकाच गट नंबरच्या सातबारा लावून त्या तलाठी सजेतील दुसऱ्या गावामध्ये हीच रॉयल्टीची पावती दाखवतायत आणि माणगावचे माती माफिया शासनाची लाखो कोटी रुपयांची फसवणूक करतायत. या माती उत्खननाची तक्रार माणगावमधल्या काही सामाजिक कार्यकर्ते तसंच ज्येष्ठ पत्रकार हे तलाठी, मंडळ अधिकारी तसंच तहसीलदारांकडे सुद्धा जाऊन करतायत. त्यामध्ये हे अधिकारी मात्र आपली खुर्ची न सोडता सर्वसामान्य तक्रारदारांनाच उलटसुलट प्रश्न विचारतायत आणि तुम्ही आम्हाला लेखी तक्रार द्या, मग आम्ही त्या ठिकाणी जाऊन बघू आणि जमलं तर त्यांच्यावरती कारवाई करू, अशी उडवाउडवीची उत्तरं देत आहेत आणि वेळ मारून नेत आहेत. तलाठी, मंडळ अधिकारी आणि माती माफिया यांचा काय गौड बंगाल आहे, साटेलोटा आहे का, हे सर्वसामान्य तक्रारदारांना न समजण्यापलीकडे झालेलं आहे. आणि रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आता आपण या माणगावच्या माती माफियांची दखल घ्यावी आणि त्यांच्यावरती कायदेशीर अनधिकृत माती उत्खनन केल्याप्रकरणी त्यांच्यावरती कडक कारवाई करावी आणि लाखो कोटी रुपये बुडवलेली रॉयल्टी वसूल करावी, अशी मागणी आता सध्या जोर धरते.